Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात आत्ताच्या सर्वात लेटेस्ट घडामोडी.
अहमदनगर शहरातील तरुणांना अश्लील चाळे करण्यास कॅफे उपलब्ध करून देणाऱ्या 6 कॅफे चालकांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. कोतवाली आणि तोफखाना हद्दीमध्ये एलसीबीचे सर्जिकल स्ट्राईक. आज सोमवारी अहमदनगरमध्ये सावेडी उपनगरातील श्रीराम चौक पाईपलाईन रोड येथील लव बर्ड्स कॅफे, कुष्ठधाम रोड येथील बाबाज कॅफे, गुलमोहर रोड येथील हर्षाज कॅफे, नगर मनमाड रोडवरील कोहिनूर मॉल समोरील ZK cafe, Ahimsa Chowk Burudgaon road eagle pride कॉम्प्लेक्समधील gold rush cafe व चाणक्य चौकातील रिच किंग कॅफे अशा सर्व कॅफेंवर अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली. कॅफेमध्ये खाद्यपदार्थ विक्री मिळून आली नाही, फक्त अश्लील चाळे करण्यास तरुणाईला जागा उपलब्ध करून देत होते. यात आरोपी नामे महेश मच्छिंद्र तेलोरे राहणार तपोवन रोड सावेडी अहमदनगर, ऋषिकेश सखाराम निर्मळ राहणार झोपडी कॅन्टीन अहमदनगर फरार, लव बर्ड्स कॅफे रोहितकुमार साठे राहणार तपोवन रोड सावेडी अहमदनगर, हर्षवर्धन भाऊसाहेब काकडे राहणार तपोवन रोड सावेडी अहमदनगर, हर्षाज कॅफे सागर अशोक उदमले राहणार हिवरेझरे तालुका नगर, ZK cafe Ravi Raghunath Chaure राहणार गायकेमाळा Kalyan road Ahmednagar, gold rush cafe Arjun Ishwar Kachare राहणार कानडेमाळा Sarasnagar Ahmednagar, rich king cafe आरोपींविरुद्ध कारवाई करून कोतवाली आणि तोफखाना पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 129, 131 क प्रमाणे 3 गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तर वरील नमूद कॅफेमध्ये मिळून आलेल्या तरुण मुलामुलींच्या पालकांना बोलावून त्यांच्या समक्ष तरुणांना समज देऊन पालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.